हल्ली ना दिवसाची सुरुवात माझी अशी काहीशी होत आहे. तर आता अथर्वला स्कूलमध्ये सोडलेलं आहे आणि 8च्या नंतर आम्ही इथं रोज आता जिममध्ये येतो आहे. झुंबा स्टार्ट केलेला आहे आम्ही. आणि झुंबा झाल्याच्यानंतर ना खाली हा आमचा स्विमिंग पूल आहे. तर इथलं काही वातावरण इतकं शांत आणि खूप असं छान वाटतं ना, पक्ष्यांचा किलबिलाट असतो आणि थोडंसं आता एक्सरसाइज केल्याच्यानंतर इथं आलं ना की खूप असं प्रसन्न आणि शांत वाटतं मनाला. खूप बसायची इच्छा असते पण बसायला वेळ काही नसतो, कारण की आपली सकाळची धावपळीची जी कामं असतात तर ती राहिलेली असतात आणि ती वाट बघत असतात आपली. तर त्याच्यामुळेच आता हे सुंदर असं वातावरण थोडंफार आम्ही एन्जॉय करतो आणि निघतो आपल्या आपल्या घरी तर पुढची कामं करण्यासाठी. तर बघा आता घरी आलेली आहे मी आणि झालेली आहे नाश्ता बनवण्याची वेळ. तर आज नाश्त्यासाठी मी ना बनवणार आहे vegetable thalipith. आता तुम्ही ह्याला काही म्हणू शकता, थालीपीठ, अजून काय नावं असतात आता मला माहिती नाही, तर मी तर थालीपीठच म्हणते किंवा रव्याचा डोसा थोडक्यामध्ये. तर गव्हाचं पीठ आणि रव्याचा रवा मिक्स करून त्याच्यामध्ये बीट, गाजर, काकडी, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूणची पेस्ट, मीठ हे सगळं मिक्स करून आता ह्याचे मी डोस्याच्या तव्यावरती डोसे करणार आहे आणि मस्त मस्त खाणार आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं पाणी घालून डोश्याच्या बॅटरसारखी कन्सिस्टन्सी करायची आहे आपल्याला आणि डोस्याचप्रमाणे तव्यावरती पसरवून घ्यायचे आणि थोडा वेळ झाकण ठेवून 1 मिनटं त्याला नंतर पलटून घ्यायचे आणि मग दुसऱ्या साईडने भाजून छानपैकी तूप टाकायचं असेल तर तूप लावू शकता तुम्ही आणि खायचे. तर चला आता मी पटापट बनवून घेते आणि नाश्ता करून घेते आधी आणि मग बोलते तुमच्याशी लवकर.
हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा छान अशी सुरुवात झालेली आहे आज व्हिडिओला आणि तुम्ही पाहिलंच की सकाळी सकाळीच मी जिममध्ये होते. तर आम्ही झुंबा स्टार्ट केलेला आहे, महिना होऊन गेला आणि आता बघूया त्याचा रिझल्ट काय येतोय. तर तुम्हाला मी सांगेलच लवकरच व्हिडिओमध्ये आणि एखाद्या दिवशी झुंबाचा सुद्धा स्पेशल व्हिडिओ बनवेल मी आणि तुम्हाला दाखवेल. तर बघा आजचा माझा मला वाटतं चॅनलवरचा संकल्प केल्यापासूनचा तिसरा व्हिडिओ आहे. तर त्यामुळे मला खूप छान वाटतंय की चला काही ना काही सुरुवात तर झालेली आहे जे काही मी ठरवलं होतं त्याच्यासाठी, आणि याचंच मोटिवेशन मला खूप झालेलं आहे आणि खूपच छान वाटतंय. तर चला आता जिमवरून आले, नाश्ता झाला, सगळं तुम्हाला दाखवलं आणि आता झालेली आहे दुपार. तर दुपारसाठीचं थोडंफार प्रिपरेशन चालू आहे की काय बनवणार आहे आणि तुम्हाला लवकरच दाखवते. तर व्हिडिओमध्ये असेच कंटिन्यू राहा.
चला बघा, आता झाली आहे आत्ताची तयारी दुपारची. तर त्याच्यासाठी मी मगाशी सांगितलं होतं तुम्हाला की मी वाटाणा शिजवून घेतलेला आहे. आणि तर हा आहे पांढरा वाटाणा, पाणीपुरी खायला आपण बनवतो ना, तर तो आहे हा वाटाणा. आणि त्याच्यासोबत केली आहे ही ग्रीन कलरची चटणी, जी की पुदिन्याची असते आपण पाणीपुरी सोबत. आणि चिंचेची चटणी पण बनवली इथं. तर आता सध्या आजचं जेवण रगडाच असणार आहे आमचं. आता कांदा आणि टोमॅटो चिरून घेते आणि त्याच्यामध्ये टाकते. आज चटणी खूप छान झाली चिकू, खाऊन बघतो. ह्याच्यात मोठा चमचा टाकायला पाहिजे नव्हता मी. चहा झालेला आहे आजचा. चला आता आम्ही खाऊन घेतो आणि आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.